हॅलो मैत्रिणींनो, मी विद्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपण बनवूया बटर चिकन. बटर चिकनसाठी मी इथे 1 किलो चिकन घेतलं आहे. 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 1 वाटी दही, 1 चमचा लाल मसाला, गरम मसाला, धनाजिरा पावडर, मीठ आणि हळद. इथे मी आत्ता लिंबू टाकलेलं नाही आहे कारण दही थोडं आंबट आहे माझं. जर गरज वाटली तर मी दही मग थोडासा लिंबू मी पिळेन. अशा प्रकारे आपण मस्त मॅरिनेट करून अर्धा तास ठेवूया आणि मग बाकीच्या मसाल्याची तयारी सुरू करूया. हे आपलं मॅरिनेशन पूर्ण झालेलं आहे. पॅनमध्ये मी थोडंसं तेल घेतलं आहे, त्यात थोडं मी बटर टाकलं आहे. या इथे मी एक दालचिनीचा तुकडा, 6-7 लवंगा, 3 हिरवी वेलची, थोडासा दगडफूल आणि एक 10 ते 15 ते 20 काळी मिरी घेतलेले ते मी ह्या पॅनमध्ये टाकते. याच्यामध्ये मी आपण तिकडे 3 कांदे चिरून घेतलेले ते टाकते. फास्ट गॅसवरती आपण हे छान मऊ होऊन द्यायचे आहेत आपल्याला. एक 4-5 मिनटं हे छान आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. मगाशी मी जावित्रीचं फूल दाखवलं नाही, इथे एक जावित्रीचं फूल पण टाकायचं आहे आपल्याला. याच्याने बटर चिकनची टेस्ट खरंच खूप छान येते. आपला कांदा परतायला सुरुवात झालेली आहे. मी थोडा गॅस कमी करते आता इकडे. कांदा इथे झालेला आहे आपला. इथेच आपण आता टोमॅटो पण टाकून घेऊया.
टोमॅटो पण चांगला परतून घेऊया, नरम झाला पाहिजे. त्यासाठी थोडंसं आपण ह्याच्यावरती मीठ टाकूया, म्हणजे टोमॅटो व्यवस्थित नरम होईल. आणि ह्याला थोडं झाकून ठेवूया. अजून हे टोमॅटो गळाले पाहिजे ह्याच्यात. कांदा तर झालेला आहे, एक 2-3 मिनिटात टोमॅटोसुद्धा छान मऊ होतील. ही प्रोसेस आपण एकदम व्यवस्थित केली ना की पुढची जी प्रोसेस आहे, जो मेन मसाला भाजायचा तेलामध्ये ना, ती अगदी क्विक होते. इथे जर आपण वेळ घाई केली तर मग तिकडे वेळ लागतो. इथेच मी थोडी कोथिंबीरीची पानं पण टाकते, थोडं लसूण टाकते ह्याच्यात. आपण मॅरिनेशनच्या वेळेस पण लसूण घातलेलं, आलं लसूण घातलेलं आहे, त्यामुळे इथे त्या विचारानेच टाकायचं आहे. एक 2 मिनटं अजून हे होऊ देऊया. आपला टोमॅटो पण इथे झालेला आहे, ऑलमोस्ट मसाला रेडी आहे. ह्याच्यात मी थोडंसं लाल मसाला, धनाजिरा पावडर, गरम मसाला, चाट मसाला आणि हळद इथे मिक्स करते मी. हा मसाला आपला झालेला आहे. हा आपण आता बारीक बाजूला घेऊया आणि आपलं मॅरिनेटेड चिकन शिजायला ठेवूया. इथे मी आता ह्या कढईमध्ये 2 पळ्या तेल टाकलं आहे आणि आपलं हे चिकन, मॅरिनेटेड चिकन शिजायला ठेवते आहे. हे एक एक पीस आपण असं टाकूया ह्याच्यात.
असं आपलं हे सोडून झालेलं आहे. हे आता शिजत ठेवूया आपण. ह्याच्यावरती झाकण ठेवते मी. हे 5-5 मिनिटांनी आपल्याला टर्न करत राहायचं आहे. आणि एवढं हे जे मसाला आहे हा मी असंच ठेवला आहे, कारण आपल्याला हे सुकलेलं चिकन पाहिजे, म्हणजे त्याच्या पाण्यामध्ये शिजेल. आणि हा जो मसाला आहे हा आपण मेन ग्रेव्हीमध्ये पुन्हा टाकणार आहोत. चिकनला बऱ्यापैकी पाणी सुटलेले आहे. आपण फक्त प्रत्येक चिकनचं पीस आता टर्न करूया. दुसऱ्या बाजूने पण ते असंच शेकून निघालं पाहिजे. 5 मिनिटांनी पुन्हा चेक करूया. इथे आपलं चिकन 90% शिजलेलं आहे. आपल्याला एवढं शिजवायचं आहे, कारण पुढच्या ग्रेव्हीमध्ये ते पुढचं 10% कुक होणार आहे. आता मी हे काढून एका ताटात घेते. चिकन काढून मी ताटात ठेवते. मग आपण ह्याच कढईमध्ये परत आपला मसाला भाजत ठेवणार आहोत. इथे बऱ्यापैकी तेल राहिलेलं आहे. बघा, अशा प्रकारे मी हे चिकन काढून घेतलं इकडे. आणि या कढईमध्ये आता मी अजून 2 पळ्या तेल टाकेन आणि आपला बाकीचा मसाला भाजत ठेवेन. इकडे मी 2 पळ्या तेल टाकलं आणि एक छोटा चमचा बटर टाकलेला आहे. याच्यातच आपण आपला जो मिक्सरला लावलेला मसाला आहे, ज्यात आपण कांदा, टोमॅटो, गरम मसाला, थोडं लसूण आणि याच्यातच मी एक 15 एक काजू बारीक केलेले आहेत. आणि ह्याच्यातच आपला लाल मसाला, हळद, तिखट सगळं घातलेलं आहे. त्यामुळे आता ह्या स्टेजला आपल्याला फक्त हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आणि तेल या करीने आपल्या ग्रेव्हीने तेल सोडायला सुरुवात केली की मग आपण चिकन ह्याच्यात सोडणार आहोत.
इकडे आपली ग्रेव्ही झालेली बघा, तेल सुटायला लागले कडेने, म्हणजे ग्रेव्ही रेडी आहे. आता ह्याच्यामध्ये मी हा आपला जो तयार चिकन आहे ते टाकते मी. आणि मगाशी जेव्हा आपण चिकन घातलं होतं त्यावेळेस चिकनचा जो मसाला, मॅरिनेशनचा मसाला राहिला होता तो ह्याच्यामध्ये आहे, तोही मी ह्याच्यात त्या ठिकाणी ॲड करते. आपलं चिकन होत आलं आता. यात मी ते थोडीशी दुधाची मलाई घालते, तुम्ही रेडी मलाई पण टाकू शकता. इथे मी एक टोमॅटो केचपचा पाऊच, त्यातलं टोमॅटो केचप घालते. हे ऑप्शन आहे, ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं तर टाका, नाही तर स्किप केलं तरी चालेल. पण ह्याच्याने खरंच ऑथेंटिक टेस्ट येते. बटर चिकन बाहेर जे मिळतं त्याच्यात पण थोडंसं स्वीटनेस पण येतं, सो तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही अवॉइड करू शकता. कसुरी मेथी, एक मिरची चिरून टाकली ह्याच्यात उभी, आणि थोडी कोथिंबीर. आपलं बटर चिकन रेडी आहे. तुम्ही पाहिजे हवं असल्यास फूड कलरही वापरू शकता, त्याच्याने एकदम रेड कलर येईल, जसं बाहेरच्या बटर चिकनला वगैरे असतो तसं. It's done, झालं. Thank you. झालं आपलं बटर चिकन रेडी. बघा कसं वाटलं तुम्हाला, तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. खूप सोपी रेसिपी आहे आणि खूप सविस्तर सांगितलेली आहे मी. आणि अगदी तुम्ही टेस्ट कराल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की ही हॉटेलमध्ये जो बटर चिकन मिळतो त्याच्यापेक्षा नक्की खूप चविष्ट आहे. चलो, thank you.